दोन दिवस झालं बायको बोलत नाही का बोलत नाही का आहे काय विचारायचं काम असते का नसतंय तुमचं माझी बायको कधी चुकतच नाही चुकत नाही म्हणजे का बोलत नसली की मग सगळं मनासारखं करायला भेटतंय मस्त सगळं बाहेर ते जायला म्हणून बोलायचं म्हणजे तुम्हाला तर भारीच आहे बोलत नाही म्हणल्यावर नाही नाही तसं नाही मला वाटलं की नक्की मायकून काही चुकलं असेल कारण तू काही चुकत नाहीस ना तू मला बोलत नाही म्हणजे नक्की मागे महा घोर अपराध झालाय तर मी दोन दिवस झालं विचार करायला लागलोय की नेमका आपलं काय चुकलंय काय चुकलंय काय चुकलंय तर मला अजून आठवलंच नाही ना काय चुकलंय म्हणजे एवढी तुमच्या आवडीची छान भाजी बनवून ठेवली होती मी आणि तुम्ही मस्त तुमच्या मामाच्या इथे जेवण आलात अगं मग तुला फोन करताना हो मग मी अगोदरच भाजी बनवली आणि फोन केलाय तुम्ही मग मी राग राग म्हणलं जेवा म्हणून मग जेवलो मी मग राग आला ना मला तुम्ही आले होते करून बघायची ना खरच खूप मोठी चूक झाली माझ्याकडून आता मला कळलं तू काय कर अजून दोन दिवस मला बोलू नको ही शिक्षा माझ्यासाठी